खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सह्याद्री विद्यालयामध्ये वार्षिक स्नेहसंमेलन पारितोषिक वितरण संपन्न झाले. याकरता प्रमुख पाहुणे लाभले ते नंदु शेठ ओसवाल व त्यांच्या धर्मपत्नी व तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष संजयजी पाटील, किशोरजी कैलास गायकवाड व अन्य पदाधिकारी व सर्व शालेय शिक्षण अध्यक्ष व शिक्षकगण व या विशेष आढावा मेहनत कार्यक्रमासाठी घेतली ती मुख्याध्यापक पाटील मॅडम व त्यांचे सर्व शिक्षकगण व विद्यार्थी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कार्य यशस्वी केलं. याचा विशेष आढावा घेतला आहे संघर्ष रायगड न्यूज चॅनेलने.
धन्यवाद. यानंतर स्वागत गीत कर्तृत्व ज्यांचे सागराप्रमाणे, कर्तृत्व ज्यांचे सागराप्रमाणे, ज्ञान ज्यांचे हिमालयाप्रमाणे, फुलला हा सोहळा ज्यांच्या आगमनाने, स्वागत करूयात सर्व मान्यवरांचे स्वागत गीताच्या माध्यमाने. स्वागत गीत सादर करत आहेत आमच्या सह्याद्री विद्यालयाच्या विद्यार्थिनी.
रंगरूप आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप आले या नगरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम.
त्यानंतर सत्काराबरोबरच आपल्या शाळेसाठी त्यांनी देणगी स्वरूपात दिलेले आहे आणि याचे हस्तलिखिताचं प्रकाशन आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माननीय नंदकिशोर ओसवाल साहेब यांच्या शुभहस्ते झालेले आहे.
प्रेरणादायी असं हे मासिक.
सह्याद्री विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय वार्षिक पारितोषिक व स्नेहसंमेलनानिमित्त उपस्थित सर्व मान्यवरांचे.
विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम अर्थातच सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आनंदाने साजरा होत आहे. आम्हा विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा शोध घेऊन
कार्यक्रम साजरा होत आहे. त्या आमच्या शाळेतील मुख्याध्यापिका सौ पाटील जेवी मॅडम, पर्यवेक्षक मोरे सर व सांस्कृतिक कमिटीतले सर्व शिक्षक.
सूत्रसंचालन करणारे विद्यार्थी मी अक्षरा जोरे, मी तमन्ना गावडे,
मी निसरत शेख,
मी नूतन पाटील, मी रिया जाधव, मी अश्विनी बावदाने
आणि मी श्रावणी होनमाने.
पाटील गायत्री.
अमृतशेठ जैन आपणास विनंती की आपण देखील आमच्या विद्यार्थी
या सर्व यशस्वी खेळ
जैन साहेब, यानंतर कातकर साहेब आपणास विनंती, कैलास भाऊ गायकवाड, राजेशभाई आव्हाणे आणि सर्वच स्टेजवरील मान्यवर.
दोन.
चला, धन्यवाद. आदर्श वर्गाचे वर्ग शिक्षक आणि त्यांचे वर्ग प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित.
विविध ठेवीदारांना ठेवीवरील व्याजाची रोख रक्कम. कुमारी घोरपडे अक्षरा नवनाथ 9 रोख रक्कम. विविध ठेवीदारांनी ठेवलेल्या ठेवीवरील व्याजाची रोख रक्कम. विभागून आणि विज्ञान विषयात 100 पैकी 60 गुण. कुमारी श्रद्धा गणेश कांबळे 100 पैकी मनोज 900 पैकी 785 रोख रक्कम.
कुमारी व्याजाची रोख रक्कम 8% मिळून इयत्ता पाचवीत प्रथम आल्या मिळून प्रथम आल्याबद्दल रोख रक्कम. आठवले वेदांत किशोर.
मूर्तीचं पूजन या ठिकाणी आशाताई ओसवाल यांच्या शुभ हस्ते होत आहे. सगळ्यांनीच त्यांना टाळ्या वाजून या कार्यक्रमाला दाद द्यायचे.
जोरदार टाळ्या होऊ द्यात विद्यार्थी मित्रांनो.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायचे. ज्या ठिकाणी आपले सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होणार आहे, या सांस्कृतिक
हे गजवदन वक्रतुंड महाकाय.
ढूंढती हूँ वो दीवाना ढूंढती हूँ, जला कर जो छिप गया है वो परवाना ढूंढती हूँ. पत्थर है वो मुझे लोग पर मोम सा है मेरा जानू. నష్టర్ రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు మేస్తిరి. కళాకారుల ఫ్యామిలీ మరి నే గజ్జ కడితే నిద్రపోదు నిండు రాత్రి.
रायबरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेच लड़ाने जाएगी. रायबरेली में तू बीच बाजारी जब हुस्न दिखाने जाएगी, होश उड़ाने वाली शौक नजर के जो पेच लड़ाने जाएगी. अरे पहन के इतना जेवर गहना.
लहरा के बल खा के.
लहरा के बल खा के, बल खा के लहरा के, आग लगा के, दिलों को जला के, करूं मैं इशारा, शरारा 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 शरारा, मैं हूँ एक शरारा, शरारा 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 शरारा, मैं हूँ एक शरारा.
साड़ी के फॉल सा कभी मैच किया रे, कभी छोड़ दिया दिल, कभी कैच किया रे. साड़ी के फॉल सा कभी मैच किया रे, कभी छोड़ दिया दिल, कभी कैच किया रे. टच करके, टच करके, टच करके, टच करके, कहाँ चल दी बच करके, टच करके, टच करके, टच करके दिल से दिल अटैच किया रे, कभी छोड़ दिया दिल, कभी कैच किया रे. साड़ी के फॉल सा कभी मैच किया रे, कभी छोड़ दिया दिल, कभी कैच किया रे.
साया जब से मिला तेरा साया भाया, मुझे हर बार तू भाया लाया, सपने हजार तू लाया, ऐसे ऐसे हाँ ऐसे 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 जैसे आया, जब से है यार तू आया छाया, बन के है प्यार तू छाया लाया, सपने हजार तू लाया, ऐसे. धना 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 रे, धना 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 रे, धना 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 रे, धना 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 रे. धना मेरो नाम झूमे पहाड़ों की बात, जादू देखी मेरी माया का सबे परेशान. धना मेरो नाम झूमे पहाड़ों की बात, जादू देखी मेरी माया का सबे परेशान.
कासे की थाई बल चांद को सिक्का, चांद को सिक्का, मैं तेरी रानी तू मेरो हुकुम को एक्का, हाँ बल हुकुम को एक्का। ना हेरो ना धेरो ना नैनीताल की नीरो, अरे भले छुमे और मेरी गागेरी को घेरो। ना हेरो ना धेरो ना नैनीताल की नीरो, अरे भले छुमे और मेरी गागेरी को घेरो.
या ठिकाणी आपण चांगल्या प्रकारचं यश संपादन करायचं आहे. आणि जाधव सर, मी नेहमी सांगतो माझ्या भाषणात की कुठलाही एखादा मुलगा तुम्हाला असं वाटलं की बाबा हा आपला राज्य पातळीवर किंवा स्टेट पातळीवर किंवा देश पातळीवर जर जाणारा असेल आणि त्याला जर कुठून आपल्याला काही ॲडव्हान्टेज घ्यायचा असेल पुन्हा मुंबई, पनवेल, तर आपण आम्हाला नक्की सांगा, आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करू. तसंच विद्यार्थ्यांच्या बाबतीत मी पालकांना सूचना करतो. नंदू शेठ, तुम्ही सांगितलं ते काही चुकीचं सांगितलेलं नाहीये. आजकाल मोबाईलचा वापर इतका झाला आहे की त्याचा सदुपयोग आणि दुरुपयोग, दुरुपयोगच जास्त व्हायला लागलेला आहे. त्याच्यापेक्षा पालकांना विनंती की एक छोटासा मोबाईल तुम्ही त्यांना द्या, कारण पालकांना त्यांची काळजी असते, आपला मुलगा कुठं आहे, शाळेत आहे, कुठे गेला. अँड्रॉइड मोबाईल मात्र देऊ नका. जोपर्यंत त्यांचं वय 18 होत नाही तोपर्यंत त्यांना मुळीच मोठे फोन देऊ नका. टू व्हीलर सुद्धा त्यांना देऊ नका. टू व्हीलर घेऊन सुद्धा ही मुलं, कुणाकडे लायसन नसतं, कुणाकडे पेपर नसतात आणि अशा परीने त्रिबल सीट ते फिरत असतात. पालकांनीच थोडंसं या ठिकाणी लक्ष दिलं पाहिजे असं माझं त्यांना नम्र निवेदन आहे, माझी विनंती आहे. तसंच या ठिकाणी नवीन इमारतीच्या मदतीसाठी टाटा कंपनी, इतर ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे त्यांनाही मी मनापासून धन्यवाद देतो. पालकवर्ग, ग्रामस्थ मंडळ, उपस्थित सर्व मान्यवरांना विनंती करतो, आपणासही कोणास जर या इमारतीच्या माध्यमातून जर काही मदत द्यायची असेल तर ती आपण या ठिकाणी आमच्या संस्थेच्या ऑफिसमध्ये किंवा शाळेच्या ऑफिसमध्ये या, तुम्ही आम्हाला भेटा, आम्हाला सांगा, आम्ही ती स्वीकारू, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी ज्या बाकीच्या जे काही मान्यवर मंडळींनी आता मागाशी मोरे सरांनी वाचलं की या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी देणग्या दिलेल्या आहेत, त्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो.
प्रमोदजी महाडिक आपणास सुद्धा मी मनापासून धन्यवाद देतो. महाडिक कुटुंबियांचं आम्हाला नेहमी मदत असते. मागच्या वेळेला फक्त असाच या प्रवीणजींचा बड्डे होता आणि मी म्हणलं राजू शेठ की चला आपल्या शाळेमध्ये तुमचा बड्डे साजरा करू. त्यांनी त्यावेळेला 51,000 रुपये ताबडतोब दिले. त्याच्यानंतरही त्यांनी ज्या पण वेळेस त्यांच्याकडे आम्ही कुठल्याही प्रकारची अपेक्षा की जे या ठिकाणी वस्तू स्वरूपात किंवा देणगी स्वरूपात जे काही देतील ते आम्ही या ठिकाणी स्वीकार करू. या ठिकाणी मला बोल
अशीच मेहनत करून प्रामाणिकपणे आपण असंच आपल्या सर्व क्षेत्रामध्ये पुढे जावं. आपल्या आई वडिलांचा मान ठेवून शिक्षणामध्ये खूप खूप पुढं जा, ही माझी तुम्हाला शुभेच्छा. एक महत्त्वाचा विषय असा की आपले आई वडील जे आपल्याला मोबाईल देतात ते मोबाईल तुम्ही फक्त तुमच्या सेफ्टीसाठी वापरावेत. का त्या मोबाईलमध्ये जे तुम्ही इंटरनेट वापरता की गेम खेळता ते न खेळता आपल्या आई वडिलांना तुम्ही शाळेत आलेत, पोचले नाही पोचले यासाठी तुम्हाला मोबाईल दिलेले आहेत, त्यासाठीच फक्त मोबाईल वापरावेत, अन्यथा तुम्ही मोबाईल वापरू नये. मोबाईलचे दुष्परिणाम खूप वाईट चाललेले आहेत आणि त्याबद्दल सर्व पालकांनी सुद्धा आपल्या मुलांना मोबाईल देताना याचा प्रथम विचार करावा आणि मग त्यांना मोबाईल द्यावे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.